Hello, good morning guys. कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही उद्या दिवसभर ट्रॅव्हलिंग करणार आहे. तिरुपती बालाजीहून निघाल्यानंतर कोल्हापूरपर्यंत आमचा आठशे साडेआठशेचा रन होता. आम्हाला जवळपास आठ साडेआठ तिरुपतीतच वाजले होते. जेवण केलं वगैरे त्यातच झाले होते साडेआठ. आणि त्यानंतर आम्ही ट्रॅव्हलिंगला सुरुवात केली तरी आमचा ब्रेक घेत घेतच ट्रॅव्हलिंग चालू होती, कारण झोप येऊ नये म्हणून थांबून थांबूनच आमची गाडी चालली होती. चहा पाण्यासाठी काही वॉशरूमसाठी थांबावंच लागतं. आणि त्यानंतर आम्ही अशा हायवेला पोचलो होतो की जवळपास आम्हाला लॉजच सापडत नव्हता. आणि त्यानंतर फार एक दीड वाजता आम्हाला एक लॉज सापडला शेवटी. मग आम्ही तिथे घेतला स्टे. आणि त्यामुळे रात्री पण मुलं झोपल्यामुळे ह्यावेळेस पण मला क्लिप नाही घेता आली रात्रीची, त्यामुळे हा मॉर्निंग क्लिप आहे. आम्ही उठलो, फ्रेश झालो आणि परत आता ब्रेकफास्ट वगैरे घेऊन आम्ही निघणार आहोत कोल्हापूरसाठी. गाईज, आम्ही जिथे स्टे घेतला त्यांच्याच खाली रेस्टॉरंट होतं. आमचं तर आवरलं गेलं होतं, पण बाकीच्यांचं आवरणं बाकी होतं, त्यामुळे त्यांची वाट बघत आम्हाला बारा वाजले होते. आम्ही शेवटी जेवणच करून घेतले आणि निघालो कोल्हापूरसाठी. बारा वाजून गेले होते. आता आम्ही कोल्हापूरसाठी निघालो आहे. आम्ही जेव्हा हैदराबादमध्ये होतो तेव्हा आमचं स्टेट होतं तेलंगणा आणि आम्ही पुढे बालाजीला आलो तेव्हा आमचं स्टेट होतं आंध्र प्रदेश. आणि आता आम्ही कोल्हापूरकडे जातो आहे, तर आमचे दोन स्टेट चेंज झाले परत, कर्नाटका आणि बँगलोर. आता आम्ही पोचलो आहे महाराष्ट्रात. बाकीच्या ठिकाणी आम्हाला पाऊस लागलाच नाही, महाराष्ट्रात पोचताच आम्हाला पाऊस लागला. आता आम्ही परत ब्रेक घेतला आहे फ्रेश होण्यासाठी.
काय ढकलतोय मला? हा, इकडे.
थोडं फ्रेश झालो आणि परत प्रवास चालू केला, कारण लाँग रन होता. आम्हाला पोचायचं होतं लवकर कोल्हापूरला.
हा हा. अरे बापरे, कशावर बसले?
देवा, आम्ही कोल्हापूर चाललोय.
अच्छा.
आज दिवसभर ट्रॅव्हलिंग होती म्हणून मुलं पण खूप त्रास देत होते. नुसती चिडचिड चालू होती कानाची.
हॅलो गाईस, आज ती चाललेले बाप खाते.
आता जवळपास आठ वाजत आले आणि आता आम्ही पोहोचलो आहे कोल्हापूरला. पण लेट झाल्यामुळे आता काही दर्शन होणार नाही, त्यामुळे आम्ही एक स्टे घेतला परत कोल्हापूरला. आम्ही आधी जेवण करून घेतले, त्यानंतर लॉज बघितला आणि एक स्टे घेतला.
अहो, माझ्या ब्लॉगच्या क्लिप आहेत त्या, मी नंतर ब्लॉग बनवणार आहे.
तिकडं तो पोरीला सांभाळून राहिला, तुमची पोरी इकडे तिकडे, तुम्ही बांधून ठेवलं आता की पण आता काय लावणार.
हे हे ना, ओ बोलवलं. हा हा, इकडे या ना दादा, दादा, दादालाच पळून गेले. आणि एक यांच्याकडे ते येड्यांकडे. बाकीचे कुठे गेले?
भाई भाई, कॅमेरा, बॅक कॅमेरा.
नको रे, मला.
चला गाईज, आजसाठी एवढंच. जर व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.